नमस्कार मित्रांनो, Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्ही म्हणाल, छोटीशी गोष्ट पण मोठा धडा. एक सुई, एक गर्विष्ठ हत्ती आणि एक समजूतदार माणूस. चला तर मग सुरुवात करूया. एका जंगलात एक खूप मोठा हत्ती राहत होता. तो खूप बलाढ्य आणि गर्विष्ठ होता आणि स्वतःवरच खूप खुश असायचा. एके दिवशी तो असाच जंगलात फिरत होता आणि फिरता फिरता जरा जंगलाच्या बाहेर फेरफटका मारू म्हणून निघाला आणि जंगलातून बाहेर निघाल्यावर त्याला एक घर दिसले. तिथे एक शिंपी दादा राहत होते. ते शिंपी दादा त्यांचे कपडे शिवत होते आणि ते कपडे शिवलेले बघताना तो गर्विष्ठ हत्ती ते बघून जोरात ओरडून म्हणाला, हा हा हा, एवढीशी सुई ही काय काम करणार? शिंपी दादा हसून म्हणाले, सुई जरी छोटीशी असली तरी ती काम खूप मोठं करते. सर्व फाटलेलं शिवण्याचं काम ती करते आणि मन जोडते. त्यावर तो गर्विष्ठ हत्ती म्हणाला, हं, बघून घेईल मी, माझ्यासमोर कुणी काहीच नाहीये. असे म्हणून तो तिथून निघून गेला. थोड्या दिवसांनी काय झालं तर तो हत्ती असाच जंगलात फिरत होता. फिरता फिरता मोठा जोरात वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये एक झाडाची सुकलेली फांदी होती. ती फांदी त्याच्या कानावर जोरात पडली आणि पडल्यामुळे त्याचा कान फाटला. त्याच्यातून खूप रक्त वाहायला लागलं. हत्ती खूप जोरजोरात ओरडत होता. सगळं जंगल धावून आलं की आता याला काय मदत करावी, पण कुणालाच काहीच सुचत नव्हतं. त्यावेळी शिंपी दादांनी पण तो आवाज ऐकून ते तिथे गेले आणि त्यांनी त्यांची सुई काढली आणि संयमाने शांततेत त्याचा कान व्यवस्थित शिवून दिला. तेव्हा हत्तीला थोडेसे बरे वाटायला लागले आणि त्याच्या डोळ्यातून टचकन पाणी आले आणि तो म्हणाला की सुईताई, मी चुकलो, मला माफ कर, कारण मी तुला खूप छोटं समजलं, पण तू खूप मोठं काम केलंस. आज तुझ्यामुळेच माझा कान शिवला गेलाय आणि मला माझ्या वेदनांपासून तू मोकळं केलंस. त्यामुळे तू छोटी जरी असलीस तरी तुझं काम खूप मोठं आहे हे मला समजलं आहे. यावरून आपण काय तात्पर्य काढू शकतो किंवा निष्कर्ष काढू शकतो, तर तो असा की कधीही कुणालाही कमी समजू नका. लहान असणं म्हणजे कमजोर नाही आणि मोठं असणं म्हणजे श्रेष्ठ पण नाही. काम, हेतू आणि मन हेच माणसाला मोठं करतात.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कधी कधी लहान असणं हेच सगळ्यात मोठं अस्त्र असतं. तर मित्रांनो, जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि तुम्हाला गोष्ट कशी वाटली हे मला खाली कमेंट करून नक्की सांगाल. आणि हो, आपल्या Smita Rahude all in one चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. Bye bye.